सर्वात मोठी बातमी राज्यातील शेतकऱ्याला आसमानी सुलतानी संकटाचा सामना करावा लागत आहे शेतमालाला भाव नाही शेतीला लागणारे बी बियाणे खते व कृषी साहित्य प्रचंड महाग झालेली आहेत कठीण परिस्थितीत जीवन जगत असलेल्या बळीराजाला आधार देणे सरकारचे कर्तव्यच आहे तेलंगणातील काँग्रेस सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली आहे महायुती सरकारनेही संकटात सापडलेल्या बळीराजाला सरसकट कर्जमाफी द्यावी अशी मागणी करत महायुती सरकारने कर्जमाफी केली नाही तर सत्तेवर येताच महाविकास आघाडी सरकार शेतकऱ्याला कर्जमाफी देईल असे आश्वासन काँग्रेसचे प्रदेश नाना पटले यांनी दिले आहे या संदर्भात बोलताना नाना पटले म्हणाले की राज्यात यावर्षी काही भागात कोरड दुष्काळ तर काही भागात ओला दुष्काळ अशा परिस्थितीचा सामना शेतकऱ्याला करावा लागला आता ही काही भागात अतिवृष्टी झाली आहे तर काही भागात अजून पावसाची प्रतीक्षा आहे काही भागात दुबार पेरणीचे संकट उभे ठाकले आहे बोगस खते बी बियाणांचा पण सरकार फक्त कारवाई करण्याच्या पीक विम्याचा फायदाही शेतकऱ्याला मिळत नाही तर पीक विमा कंपन्यांनाच मोठा फायदा होतो परिस्थितीने पिचलेल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या दिवसेंदिवस वाढत आहेत मागील सहा महिन्यात राज्यात सतराशे सत्तावीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या हे महाराष्ट्राला भूषणावह नाही राज्यातील शेतकऱ्याची आताची परिस्थिती अत्यंत बिकट असून कर्जमाफी करण्याची गरज आहे महायुती सरकार केवळ लाडका बिल्डर लाडका उद्योगपती यांच्यासाठीच काम करत आहे उद्योगपती अनिल अंबानी यांचे सतराशे कोटी रुपये माफ करण्यासाठी सरकारकडे पैसे आहेत मोठ्या उद्योगपतींचे सोळा लाख कोटी रुपयांचे कर्ज भाजपा सरकारने माफ केले पण शेतकऱ्यांना देण्यासाठी भाजपा सरकारकडे पैसे नाहीत भाजपा सरकार हे शेतकरी विरोधी आहे शेतकऱ्यांची गंभीर परिस्थिती असल्याने त्यांचे कर्जमाफ केले पाहिजे अशी मागणी काँग्रेसच्या शिष्टमंडळाने अकरा जून दोन हजार चोवीस रोजी महामहिम राज्यपाल यांची भेट घेऊन केली होती राज्य विधीमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात ही काँग्रेस पक्षाने राज्य सरकारकडेही या संदर्भात मागणी केली पण लेंड्याच्या कातडीच्या महाभृष्टी सरकारला शेतकऱ्यांकडे लक्ष द्यायला वेळ नाही केंद्रीय अर्थसंकल्पात शेतक यांना कर्जमाफी मिळेल अशी अपेक्षा होती पण केंद्र सरकारने शेतक यांची घोर निराशा केली महायुती सरकारने कर्जमाफी दिली नाही तर महाविकास आघाडीचे सरकार येताच पहिले काम शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचे केले जाईल असेही काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटले यांनी सांगितले